नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांचं आपल्या Vidhi Nidhan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजपर्यंत आपण कायद्याच्या विविध विषयावर व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे. मित्रांनो, तुमच्या मनात कधी असा विचार आला की आज न्यायालय आहे, तिथे प्रकरणांचा निकाल होतो, न्यायदान होतं, परंतु पूर्वीच्या काळी न्यायदान कसं होत होतं किंवा न्यायदान करण्याची काय प्रक्रिया होती? राजा न्यायदान करत होता हे बरोबर आहे, कारण रामराज्य हे न्यायप्रिय राज्य म्हणून ओळखलं जातं. पण जर राजेशाहीमध्ये राजा न्याय करत होता तर राजापर्यंत प्रत्येक खटला जाईलच असं नाही ना. मग अशा परिस्थितीमध्ये न्यायदान कसं होत होतं, बरोबर आहे की नाही? शिवाय औरस संतती, अनावरस संतती या बाबतीत निर्णय कसा होत होता? आज DNA taste आहे, ताबडतोब DNA taste करून परीक्षण केलं जाईल, खरंच हा मुलगा त्याचा आहे किंवा नाही, ही औरस संतती आहे किंवा नाही, अनौरस संतती आहे किंवा नाही. थोडक्यात DNA taste हा एक पर्याय उपलब्ध झालेला आहे आज. परंतु पूर्वी काय पर्याय होता? DNA taste नव्हत्या. औरस संतती, अनौरस संतती हे कशावरून ठरवत होते? तर एक न्याय मी तुम्हाला सांगणार आहे. खरं तर अतिशय रंजक कथा आहे ही, परंतु याच्यातून आपल्याला सामाजिक न्याय समजतो. एक चाहदू पाटलाची वाडी असं गाव आहे. आता या गावाला चाहदू पाटलाची वाडी का नाव पडलं हे प्रथम समजावून घ्या. तिथे एक व्यक्ती राहत होते आणि तिचं लग्न झालं. पहिल्या पत्नीला मूलबाळ होत नाही म्हणून दुसरी पत्नी केली, दुसऱ्या पत्नीलाही मूलबाळ होत नाही म्हणून तिसरी पत्नी केली, तिसरीला नाही म्हणून चौथी पत्नी केली. अशा चार पत्न्या आणि एक पती असं ते कुटुंब होतं. मुलगा होत नाही परंतु वारस हवा आहे. अशा वेळेस पूर्वी एकच पर्याय उपलब्ध होता, तो म्हणजे दुसरं लग्न करणं. त्याप्रमाणे यांनी चार लग्न केलेले होते आणि दुसऱ्या पत्नीला एक मुलगा झाला, तिसऱ्या पत्नीला मुली झाल्या आणि चौथ्या पत्नीला एक मुलगा झाला. नीट लक्षात घ्या हा, आता मुलगा कोणाला झाला? दुसऱ्या पत्नीला झाला. पहिल्या पत्नीला काहीही झालं नाही. दुसऱ्या पत्नीला एक मुलगा आणि मुली.
तिसऱ्या पत्नीला फक्त मुलीच आणि चौथ्या पत्नीला एक मुलगा. परंतु त्याचं असं म्हणणं होतं की हा जो माझ्या चौथ्या पत्नीला मुलगा झालेला आहे हा माझा मुलगा नाही. म्हणजे थोडक्यामध्ये आपण अगदी ग्रामीण भाषेमध्ये किंवा ग्राम्य भाषेमधून का हा माझ्या पोटचा नाही, म्हणजे माझ्या रक्तापासून तयार झालेला नाही. थोडक्यामध्ये ती अनावरत संतती आहे. आता नीट लक्षात घ्या बरं का, दोन मुलं, 2 नंबरची पत्नी तिला एक मुलगा आणि 4 नंबरची पत्नी हिला एक मुलगा. परंतु त्यामध्ये ज्या मुलांचा जनक पिता होता त्याचं असं म्हणणं होतं की दुसऱ्या पत्नीला जो झालेला मुलगा आहे तो माझ्यापासून झालेला मुलगा आहे, परंतु चौथ्या पत्नीला जो मुलगा झालेला आहे तो माझ्यापासून झालेला नाही. म्हणजे थोडक्यात आता हे आरोप कोणावर झाले? त्या पत्नीवरही झाले आणि त्या मुलावरही झाले. पत्नीवर यासाठी का ती व्याभिचारी आहे आणि मुलावर यासाठी का तो अनवरस आहे, तो माझा नाही, माझ्यापासून तो झालेला नाही. हा न्याय शेवटी त्यावेळेचे जे गावचे पोलीस पाटील होते त्यांच्याकडे गेला आणि त्या पोलीस पाटलांचं नाव होतं चाहदू पाटील. आता चाहदू पाटलांकडे हा न्याय आल्यानंतर त्यांनी सांगितलं की हा तुमचा न्याय बरोबर आहे, परंतु तुमचे वडील तर आज वारलेले आहेत, तुम्ही तर मामाच्या घरीच राहिले इतक्या दिवस, तुझी आई आणि तू, जोपर्यंत तुझे वडील जिवंत होते तोपर्यंत तुझ्या आईला आणि तुला काही या गावात येऊ दिलं नाही, किंवा त्यांनी सांगितलेल्याप्रमाणे तुझी आई आणि तू काही इथे आलेला नव्हता. आता तुला या त्यांच्याकडे जाता येणार नाही आणि त्यांच्या इस्टेटीमध्ये वाटा मागता येणार नाही. बघा बरं का, आता हे दोन भावांमधलं वाटपाचा दावा सुरू झाला. आज आपण कोर्टामध्ये वाटपाचा दावा करतो की नाही, आणि वाटपाचा दावा केल्यानंतर त्याची वाटपाचा हुकुमनामा होतो, डिक्री होते, जजमेंट होतं. म्हणजे थोडक्यामध्ये त्यावेळेस तो वाटपाचा दावा सुरू झाला. आता वाटपाचा दावा सुरू झाला आणि वाटपाचा दावा सुरू झाल्यानंतर कुठं आला तो? तो त्या गावच्या पोलीस पाटलाकडे आला. पोलीस पाटलाकडे आल्यानंतर पोलीस पाटलाने न्याय असा केला की तुमचे वडील तर काय आता जिवंत नाही, तुम्ही त्यांच्या हयातीत तर काय तुम्ही वाटप मागितलेलं नाही, आणि आता ही जी पहिली पत्नी, दुसरी पत्नी आणि तिसरी पत्नी, तिन्ही पत्नीने काय सांगितलं की हा जो मुलगा आहे, हिचा मुलगा, तो काही माझ्या पतीचा नाही. म्हणजे त्यावेळेस ती काही इथे राहत नव्हती, तो काही पतीपासून झालेला नाही, म्हणजे हा अनवरस आहे, त्यामुळे याला या संपत्तीमध्ये वाटा मागता येणार नाही, हिस्सा मागता येणार नाही. बघा हं, आता काय परिस्थिती झाली, पहिली पत्नी, दुसरी पत्नी, तिसरी पत्नी एका बाजूला, दुसऱ्या पत्नीला एक मुलगा, मुली, तिसऱ्या पत्नीच्या मुली, या सर्व एका बाजूला.
आणि चौथी पत्नी आणि तिचा मुलगा एका बाजूला. थोडक्यात ते प्रतिवादी आजचे आणि त्यावेळेसचे ते वादी. हा न्याय जेव्हा आला, त्याच्या तिन्ही पत्नी आणि मुलानं सांगितलं की आमच्या वडिलांनी हिचा त्याग केलेला होता आणि आमच्या वडिलांपासून याचा जन्म झालेला नाही, त्याच्यामुळे याचा आणि आमचा काहीही संबंध नाही, याला आमच्या इस्टेटमध्ये वाटा मिळणार नाही. आता ही यांची बाजू झाली. तिची बाजू अशी होती का माझं आणि त्यांचं लग्न झालेलं होतं आणि हा मुलगा त्यांच्यापासून झालेला आहे, हे दोन भाऊ आहे, निम्म्या हिश्श्याची मी मालकीण आहे आणि माझ्या मुलाला निम्मा हिस्सा मिळावा. बघा आता ज्यांच्या प्रॉपर्टीचे किंवा ज्यांच्या मिळकतीचं वाटप करायचं आहे ते मयत आहे. पोलीस पाटलानं काय न्याय केला बघा आता. त्यांनी काय केलं, एक असं जमिनीवर एक चित्र काढलं आणि जमिनीवर चित्र काढल्यानंतर त्याचं डोकं काढलं, त्याचे हात पाय, आणि सांगितलं हे बघा, हे तुमच्या वडिलांचं डोकं आहे, हे तुमच्या वडिलांचे हात आहे, हे तुमच्या वडिलांचे पाय आहे, हे तुमच्या वडिलांची छाती पोट, असं सगळं जमिनीवर असं एक चित्र काढलं, काडीनं चित्र काढलं आणि त्यांचं वडिलांचं जिथं तोंड होतं त्या तोंडामध्ये असे एक खड्डा केला. खड्डा केल्यानंतर त्यांना सांगितलं लोकांमध्ये, जर तुम्ही दोघं भाऊ आहे, हे तुमचे वडील आहे, हे तुमच्या वडील वारलेले आहे आणि तुमच्या वडिलांना आता पाणी पाजायचं आहे आणि पाणी जो देईल तो त्यांचा कायदेशीर मुलगा होईल, पण पाणी देताना एक अट आहे की तुम्ही त्यांच्या तोंडात लघवी करायची. बघा हं, तुम्ही त्यांच्या तोंडामध्ये लघवी करायची. जर लघवी केली, पाणी दिलं तुम्ही, तर तुमची कायदेशीर तुम्हाला हिस्सा मिळेल. जो दुसऱ्या पत्नीचा मुलगा होता त्याला सांगितलं, तुझं काय मत आहे, तू पाणी देणार आहे का, तुझ्या तोंड तिथं लघवी करणार आहे का तू? त्यांना सांगितलं, मला हिस्सा मिळाला नाही तरी चालेल, मला काहीही मिळालं नाही तरी चालेल, पण मी माझ्या वडिलांच्या तोंडात लघवी करणार नाही. बघा हं, संस्कार आणि रक्त. तो जो मुलगा होता दुसरा, त्याला सांगितलं तुला जर हिस्सा पाहिजे असेल तर तुला त्यांच्यात पाणी द्यावं लागेल आणि त्यांच्या तोंडात लघवी करावं लागेल तुला. तो आला आणि लोकांच्या समक्ष त्याच्या गेला आणि त्याच्या बापाच्या त्या खड्ड्यामध्ये चित्रामध्ये ती लघवी करून टाकली. चहादू पाटलांनी चाबूक घेतला आणि मारीत मारीत गावाच्या वेशीच्या बाहेर काढला. त्यांना सांगितलं की तू जर खरंच त्याचं रक्त असतं तर तू त्याच्या तोंडात मुतलाच नसता.
तू जर खरंच संस्कारातून आणि त्याच्या रक्तातून तयार झालेला असता तर तू असं कृत्य केलंच नसतं. आणि त्याला तिथून हुसकवून दिलं. परत ते आई आणि मुलगा त्या गावात कधीच आले नाही. आणि तिथं जी न्याय झाला तो कोणी केला, तर तो त्या गावच्या चहादू पाटील यांनी केला. आणि तो मोठा शेतकरी होता. आणि त्या शेतामध्ये, त्या कुटुंबामध्ये त्या 3 आया आणि तो एक मुलगा अधिक त्या मुली यांनी सर्वांनी एक छोटीशी वाडी वसवली त्या जमिनीमध्ये. जिथं चित्र काढलेलं होतं त्या जमिनीमध्ये, त्या जमिनीमध्ये एक घर बांधलं, मंदिर बांधलं आणि त्या मंदिरामध्ये त्यांचा बापाचा चिरा बसवला, त्यांच्या वडिलांचा चिरा स्थापन केला. आणि ती जी वाडी त्यांनी तयार केली, त्यांचं जे घर आहे त्या गावाला, त्या छोट्याशा वाडीला नाव काय दिलं? सहादू पाटलाची वाडी. अशा छोट्या छोट्या वाड्या तयार झालेल्या आहेत केवळ न्यायाच्या आधारित. नीट लक्षात घ्या, इथे आपण एक ती पूर्वी अनवरस संतती आणि औरस संतती असं टेस्ट करण्यासाठी शास्त्रीय असं काहीही नव्हतं, परंतु केवळ धर्म कशावर आधारित होता, तर धर्म आधारित होता नीतिमत्तेवर. आणि नीतिमत्तेसाठी नैसर्गिक नियम होते. शास्त्रज्ञांनी रक्ताचे 4 गट काढले, रक्तामधले अनेक गट शोधून काढले, परंतु धर्म आणि नियती आणि नीतिमत्तेनं रक्तामध्ये एक घटक शोधला आणि तो म्हणजे संस्कार. आणि त्या संस्कारावर खऱ्या अर्थानं न्याय व्यवस्था अवलंबून आहे, त्या संस्कारावर समाज व्यवस्था अवलंबून आहे. म्हणून माझ्या आजच्या कथेचा शीर्षक आहे रक्त आणि संस्कार कधीही वाया जात नाही. मला वाटतं रोजच कायद्याचे व्हिडिओ ऐकण्यापेक्षा असा एखादा सामाजिक चिंतनशील व्हिडिओ ऐकावा आणि तो जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.